महाराष्ट्राने जर कर्ज घेतलं तर बिघडणार आहे का? कारण राज्याला जरी 2-3 लाख कोटीचं कर्ज झालं आणि आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मदत झाली तर लोक सरकारलाच धन्यवाद देतील ना. सरकारकडे पैसाच नाही, वेगळ्या वेगळ्या योजना बंद होणार. आनंदाचा शिधा जो एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी कुठलाही सण असेल, खास करून दिवाळी असेल, दसरा असेल किंवा महापुरुषांच्या जयंती असतील, त्यावेळेस तुम्हाला आनंदाचा शिधा अर्थात गोरगरिबांना त्या रेशनच्या दुकानावर जे काही धान्याचं किट आहे, गहू असतील, तांदूळ असतील, साखर असतील, तेल असेल, हे आनंदाचा शिधा ह्या रूपाने मिळायचं, अल्प दरात मिळायचं. बंद केलं का? तर इतर योजना सुरू राहाव्यात म्हणून. आता जर अचानक लाडकी बहीण योजना जी सुरू आहे, ज्याच्यामध्ये अपडेट करण्याचा प्रकार सुरू आहे, परंतु ती जर योजना बंद पाडली अचानक तर उद्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील किंवा महानगरपालिका असतील, या सगळ्या निवडणुकांमध्ये सत्ताधाऱ्यांना जबरदस्त फटका बसेल. कदाचित खाते सुद्धा जिल्ह्यांमध्ये उघडणार नाहीत अशी परिस्थिती होईल. म्हणून एक लाडकी बहीण योजना चालू ठेवण्यासाठी राज्य सरकार ना शेतकऱ्यांना मदत करतंय. अहो, ज्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 कमीत कमी मदत झाली पाहिजे तिथं 8-10 हजाराची बोळवण करतंय. म्हणजे ज्याचं धान्य वाहून गेलंय किंवा जमीनच माती वाहून गेली, 20-22 हजार फळबागांना नुकसान देतंय. अख्खं सरसगट सगळं वाहून गेलं असेल तर ते 32 हजारापर्यंत वगैरे जातं. याच्या व्यतिरिक्त काही होऊ शकत नाही. त्या मदतीला जर सरकारकडे पैसा नसेल, शेतकरी तिकडे रडून टाहो पडतोय आणि सरकार मात्र इकडं निगरगट्ट पद्धतीनं दिवाळीपर्यंत मदत करू. म्हणजे आत्ताच्या या 8 दिवसापूर्वीच्या झालेल्या नुकसान भरपाईला 1 महिन्यानी त्या ठिकाणी मदत जर मिळणार असेल, 15 दिवसांनी किंवा जे काही नंतर पंचनामे कराल, तलाठी सगळ्या गोष्टी ग्राम पातळीपासून करेल सुद्धा, परंतु चुकीचे जर नोंदी त्या तलाट्याने केला तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई नाही मिळणार. आणि ज्याच्या शेतामध्ये 2-5 लाखाचं म्हणजे समजा एखाद्याची द्राक्षाची बाग आहे, सगळं फाउंडेशन उभा करायलाच त्याला 2-4 लाख रुपये लागतात, त्याला मुख्य त्याचं उत्पादन घ्यायलाच त्याला वर्ष 2 वर्ष लागतात. 2-3 वर्षात येणारं पीक त्याचं सरसकट सगळं वाहून गेल्यानंतर त्याला जर एक छदाम सुद्धा मदत, म्हणजे ज्याचं 7-8-10 लाखाचं नुकसान झालंय त्याला जर 5-50 हजार रुपये जर मिळाली मदत म्हणून, तर ही क्रूर चेष्टा नाही का? कारण समजा 1-1.5 एकर अल्पभूधारक शेतकरी आहे तो, त्याच्यावरच त्याचं पोट असतं, कुटुंब असतं, मुलांचं शिक्षण असतं, आई वडिलांचं त्या ठिकाणी दवा औषध गोळ्या पाणी असतं, बायकोला किंवा कुटुंबाला हे सगळा संसार चालवायचा असतो. एवढ्याशा पैशामध्ये काय होणार? मग जर सरकारला भरीव मदत करायची असेल, रास्त मदत करायची असेल, जिथं आता प्रचंड आवर्षणग्रस्त शेतकरी म्हणजे पावसाने उद्ध्वस्त केलंय सगळं, कारण नदीपात्राच्या आसपासची सगळी गावं, घरं, शेती 2-4 किलोमीटर उजवीकडे, 2-4 किलोमीटर डावीकडे, असा सरसकट जर सगळं नुकसान झालं असेल तर किती बाधित शेतकरी आहेत, कितीतरी लाख हेक्टर जमिनीचं नुकसान झालंय. या सगळ्या गोष्टीकडे सरकार गांभीर्यानं बघणार नाही. सरकारमधले नेते संवेदनशील असतील त्यांना दाखवावं लागेल, कारण धाराशिव आणि त्या पट्ट्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, इतर मंत्री, आमदार, लोकप्रतिनिधी, इतर सामाजिक संस्था संघटनेचे पदाधिकारी सगळे पोहोचले बांधावर, सगळे झालं, पण त्यांना मदतीचं काय? अंध अपंगाचं बोलायचंच नाही. ज्यांचे घर उद्ध्वस्त झालेत, अहो मुलाबाळांचे शाळेचे साहित्य उद्ध्वस्त झालं, आज त्यांना जर रोख रकमी अन्नधान्याचं इतर जीवनावश्यक वस्तू मदत मिळाली तर बेहत्तर, पण ही मदत सरकारशिवाय ताकदीची कोणी करू शकणार नाही. म्हणून काय 2-5 लाख कोटी मदत जर शासनाच्या तिजोरीत पैसा आला तर मग ते इतरांना करू शकतील. लाडक्या बहिणींना नाक्या म्हणजे आता शब्द बोलू नये, परंतु चारी मुंड्याचीच सरकार झालंय, कारण तिजोरीत खडखडाट आहे. मग ही मदत करायला तुम्हाला कर्जाशिवाय पर्याय नाही ना. ज्या शेतकरी उद्ध्वस्त झालाय तो सुद्धा कर्जबाजारी आहे, त्याचं एवढं नुकसान होत असताना, झालेलं असताना त्याला ताकद द्यायची सोडून वसुली करणारी बँकेची लोक त्याच्या मानगुटीवर बसतायत. वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये मराठवाड्यातला शेतकरी, महाराष्ट्रातला माणूस, शेतकरी, सर्वसामान्य वगैरे वगैरे सगळे जर अवघड त्यांचं झालं असेल तर मग अजून सरकार किती त्यांच्या मरणाची वाट पाहतंय का, हाच मला पडलेला प्रश्न आहे. आणि मग या सगळ्या गोष्टी मदतीशिवाय पर्याय नाही, म्हणून सरकारनं शुद्ध कर्ज काढावंच, कर्जाशिवाय पर्याय नाही. आणि जर सरकारला घेणं शक्य नसेल किंवा लाज वाटत असेल किंवा केंद्र सरकार राज्य सरकारला म्हणजे मोदी सरकार महाराष्ट्राला जर कर्ज देणार नसेल, मदत करणार नसेल तर काय अर्थ आहे याला? NDRF चे निकष हे लोकांच्या नुकसान भरपाईला सकारात्मक असतील का? त्यांचे किती नॉर्म्स असतात? अहो, जिथं ओला दुष्काळ करायचेच शासनाकडं मॅन्युअल मध्ये तरतूद नाही असं मी नाही म्हणत आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय बोलले, तिथं लोकांचं काय घेऊन बसलंय. म्हणून या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो मी Santosh Shinde भूमिका मांडतोय. सरकारनं कर्ज घेतल्याशिवाय जनतेचे प्रश्न, नुकसान भरपाई किंवा हाल हे सुटणार नाहीत, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून हा व्हिडिओ तितका महत्वाचा आहे की आज मी म्हणतोय सरकारने कर्ज घेतलं पाहिजे. हा व्हिडिओ हजारो लोकांपर्यंत जाईल, लाखो लोक पाहतील, त्यावेळेस ती जर सगळी आपल्या एकमुखाने बोलायला लागली, होय सरकारनं कर्ज घेतलं पाहिजे, सत्ताधारी तर काय विरोधक सुद्धा सरकारने जर कर्ज घेतलं तर विरोध करणार नाही. त्याच्या पुढची गोष्ट, कर्ज मिळाल्यानंतर जसं शासन इतरांना मदत करतं, त्यांचे जे काही KYC घेऊन किंवा वगैरे वगैरे ते, किंवा लाडक्या बहिणी योजनेमध्ये महिलांना कसे थेट खात्यावर पैसे पडतात, या सुद्धा माध्यमातून त्याच पद्धतीनं पैसे शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर पडले पाहिजे, तर शेतकरी सुखावेल. अन्यथा तो जर फ्रस्ट्रेशन मध्ये गेला, काही त्यानं टोकाचं पाऊल उचललं, मुलं बाळ रस्त्यावर येतील. अहो बऱ्याच लोकांची मुलांची बघा आता 10वा महिना सुरू आहे, म्हणजे जी काही मे जूनला ऍडमिशन घेतलेले असतात, एकदम शाळा कॉलेजच्या किंवा क्लासेसच्या किंवा इतर एक्झामच्या त्या सगळ्या पैसे भरायचा काळ आहे. फी शिवाय विद्यार्थ्यांना प्रवेश अजिबात मिळत नाही. आणि जर या विवंचनेतून शेतकऱ्यांनी बरं वाईट त्या ठिकाणी केलं, कारण बार्शीच्या तिकडं भूमपरांडा अर्थात किंवा उमरगा या भागाकडच्या धाराशिव जिल्ह्यातल्या लोकांनी थेट आत्महत्या केली, कारण काय करू, माझ्याकडे पैसेच नाहीत, प्रचंड आर्थिक विवंचनेमध्ये लोक आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये जर थेट आणि तात्काळ ह्या दोनच गोष्टी दिलासाच्या अपेक्षित आहेत, अन्यथा काय खरं नाही बाबा हो. त्यांना वेळीच मदत पोहोचली पाहिजे. एकदा जर शेतकऱ्याचं कंबरडं मोडलं, तो जर थकला, शेतकरी बसला ना, सगळे अवघड होऊन जाईल. म्हणून त्यांना बळ देणं गरजेचं आहे. म्हणून हा मी व्हिडिओ काढला. सरकारनं काहीही असू द्या, विरोधकांना विश्वासात घ्यावं, जबाबदार अभ्यासू लोकांना सोबत घ्यावं आणि किती लाख कोटी कर्ज काढायचे ते काढा, तुम्ही फेडायचे त्यावेळेस फेडा, पण महाराष्ट्र मात्र जिवंत ठेवा, सुजलाम ठेवा, तरच तुम्हाला किंमत आहे. अन्यथा राज्यकर्ते म्हणून तुम्हाला काडीचीही किंमत नसेल. एवढंच मी या माध्यमातून सांगतो. बाकी जनता सुज्ञ. धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्या नेत्यांपर्यंत पाठवा जे मुंबईत बसून महाराष्ट्राचं राजकारण करतात, सत्तेमध्ये आहेत किंवा विरोधी आहेत. सत्तेवरच्या लोकांना पाठवा जेणेकरून ते कर्ज घ्यायला तयार होतील, आणि विरोधकांना पाठवा हा व्हिडिओ की जे त्या सरकारने कर्ज घेतलं तरी कर्ज काढा, पण ऋण काढून सण करा, लोकांना पाठबळ द्या, मदत करा. अन्यथा महाराष्ट्र लक्षात ठेवा बाबा हो, उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. हे मला शंका नाकारता येत नाही आणि हे अत्यंत वाईट गोष्ट आहे. बाकी तुम्ही ठरवा. जय शिवराय. कारण तुम्ही ठरवल्याशिवाय किंवा तुम्हाला त्याचा राग आल्याशिवाय काहीही होणार नाही.